श्रोतेहो, आता आपण ऐकणार आहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र. किल्ले सिंधुदुर्ग आणि विजयदुर्गचा युनेस्कोच्या जागतिक वारसास्थळ यादीत समावेश झाल्यानं जिल्हाभरात आनंदोत्सव साजरा. स्वच्छ अभियान सर्वेक्षण 2024 मध्ये वेंगुर्ले नगर परिषद राज्यात तिसऱ्या तर देशात 15व्या क्रमांकावर. वैभववाडी तालुक्यात नापणे धबधबा इथं उभारण्यात आलेल्या काचेच्या पुलाचं पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते उद्घाटन. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात 3 दुर्मिळ वनस्पती आढळल्या. या होत्या गेल्या महिनाभरातल्या रायगड जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रतिनिधी निलेश जोशी.
मालवणचा ऐतिहासिक किल्ले सिंधुदुर्ग आणि किल्ले विजयदुर्गचा युनेस्कोच्या जागतिक वारसास्थळ यादीत समावेश झाल्यानं संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आनंदोत्सव साजरा करण्यात येतोय. हे स्थान मिळवण्यासाठी जसं राज्य शासन आणि केंद्र शासनाचं योगदान आहे, तेवढंच योगदान इथल्या शिवप्रेमी जनतेचं आहे. जेव्हा युनेस्कोचं पथक या किल्ल्याची पाहणी करायला आलं होतं, त्यावेळी मालवणच्या इतिहास संशोधक डॉक्टर ज्योतिबुवा तोरसकर यांनी किल्ल्याविषयीची माहिती त्या पथकाला दिली होती. युनेस्कोच्या यादीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या या दोन किल्ल्यांच्या समावेशामुळे अनेक रहस्यांचा शोध घ्यायला देखील मदत होणार आहे. विजयदुर्ग किल्ल्याचं संरक्षण करण्यासाठी समुद्रात उभारण्यात आलेली भिंत, रहस्यमयी वाघोटन खाडी, तसंच सिंधुदुर्ग किल्ल्यातल्या विहिरीत सापडणारं गोडं पाणी, कोळ्याच्या वेशातली शिवछत्रपतींची मूर्ती अशा अनेक गोष्टींवर प्रकाश पडू शकतो आणि संशोधनातून एक नवीन इतिहास शिवप्रेमींसमोर येऊ शकतो. या दोन्ही किल्ल्यांना युनेस्कोच्या यादीत स्थान मिळाल्यामुळे पर्यटनाच्या कक्षा विस्तारणार आहेतच, पण पर्यटकांसोबतच इतिहास अभ्यासकांना देखील नवप्रेरणा मिळणार आहे, एवढं मात्र नक्की. वेंगुर्ले नगर परिषदेला स्वच्छ अभियान सर्वेक्षण 2024 मध्ये 20,000 पेक्षा कमी लोकसंख्या गटातल्या कामगिरीनुसार कोकण विभागात पहिला, राज्यात तिसरा तर देशात 15वा क्रमांक प्राप्त झालाय. महाराष्ट्रातल्या सर्व नगरपालिका, नगर परिषदा आणि नगरपंचायतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात 14वा क्रमांक प्राप्त झालाय. तसंच वेंगुर्ले शहराला GFC 1 star आणि ODF 2+ मानांकन प्राप्त झालंय. स्वच्छ सर्वेक्षण कालावधीमध्ये वेंगुर्ले नगर परिषदेमार्फत विविध उपक्रम राबवण्यात आले. नियमितपणे शहरातल्या विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम देखील राबवण्यात आल्या. वैभववाडी तालुक्यात नापणे धबधबा इथं उभारण्यात आलेल्या महाराष्ट्रातल्या पहिल्या काचेच्या पुलाचं उद्घाटन आणि लोकार्पण अलीकडेच मत्स्य आणि बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते झालं. यावेळी नापणे धबधब्यावरचा काचेचा पूल आणि सुशोभीकरणाची पाहणी पालकमंत्री नितेश राणे यांनी केली. या काचेच्या पुलामुळे नापणे धबधबा हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटन स्थळ झालं आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन सभागृहात वंचित घटकांसाठी अलीकडेच जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. या जनता दरबारात 200 पेक्षा जास्त तक्रारी, निवेदनं नागरिकांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्यासमोर मांडली. पालकमंत्र्यांनी देखील तात्काळ दखल घेत अधिकाऱ्यांसमवेत चर्चा करत अनेकांचे प्रश्न सोडवले. आज जे निवेदन तक्रारी प्राप्त झाल्या आहेत त्या संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर सोडवाव्यात. या तक्रारी पुन्हा माझ्याकडे येणार नाहीत याची संबंधित विभाग प्रमुखांनी गांभीर्यानं दखल घ्यावी असे निर्देश नितेश राणे यांनी प्रशासनाला दिले. राज्याचे मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग नगरी इथं विविध विभागांच्या बैठका घेऊन लोकांच्या अडचणी सोडवण्याचं आवाहन संबंधित विभागांना केलं. पालकमंत्र्यांनी BSNL, Mahavitaran, सार्वजनिक बांधकाम विभाग, राज्य परिवहन महामंडळ या विभागांचा आढावा घेऊन सूचना दिल्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यात भंडारी भवन उभारण्यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत. एका वर्षात भंडारी भवन तुम्ही सांगितलेल्या जागेवर निश्चितपणे उभं राहील असा विश्वास राज्याचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी भंडारी बांधवांना दिला. कुडाळ इथल्या भंडारी समाज मेळावा आणि विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रमात ते बोलत होते. निसर्गानं समृद्ध असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात 3 दुर्मिळ वनस्पतींचा शोध लागलाय. वैभववाडी इथल्या आनंदीबाई रावराणे महाविद्यालयातले वनस्पती शास्त्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर विजय आश्रुबा पैठणे आणि त्यांच्या विद्यार्थिनी योगेश्री केळकर आणि सारिका विलास बाणे यांनी या दुर्मिळ वनस्पती शोधण्यात यश मिळवलंय. यामध्ये प्रथम वर्ष विज्ञानची विद्यार्थिनी सारिका विलास बाणे हिला कणकवली तालुक्यात शिवडाव इथं भुईचाफा ही दुर्मिळ वनस्पती सापडली. त्याचबरोबर तृतीय वर्ष विज्ञान शाखेची विद्यार्थिनी योगेश्री केळकर हिला सोनाळी गावात चिकट मत्स्याक्षी ही दुर्मिळ वनस्पती सापडली. तर प्राध्यापक डॉक्टर विजय पैठणे यांनी कुडाळ तालुक्यात हुमरमाळा गावात केलेल्या संशोधनात त्यांना डोंगर भागात गाठी तुळस किंवा रानतुळस ही वनस्पती आढळली. सिंधुदुर्ग सारख्या निसर्ग संपन्न जिल्ह्यात विद्यार्थी आणि शिक्षकांनी मिळून केलेलं हे संशोधन केवळ सिंधुदुर्गच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्या वनसंपदेसाठी सुद्धा मोठं योगदान ठरणार आहे. जिल्हा वार्तापत्रासाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी.
याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.